आपल्याला बोलावण्याचं कारण म्हणजे दरवर्षी सालाबादप्रमाणे शेकडो वर्षापासून आलेली परंपरा नवरात्र महोत्सव पश्चिम महाराष्ट्रामध्ये उंब्रज ह्या गावी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. साजरा होत असताना सर्व गावामध्ये नवरात्र महोत्सव साजरा होतो, परंतु उंब्रजमध्ये एक वेगळं नाविन्य आहे. त्याचं कारण म्हणजे की उंब्रजची महालक्ष्मी देवी आहे, ही करवीर निवासिनी कोल्हापूर याचं उपपीठ आहे. मी हे कशाच्या आधारावर बोलतो तर आपल्याकडे हिंगणे दप्तर हे भारतीय इतिहास संशोधन यांच्याकडनं प्रसारित झालेलं हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये काही संदर्भ आहेत, ते संदर्भ या ठिकाणी प्रिंटआउट केलेले आहेत, ते हेडलाईट केलेले आहेत. त्याच्यामध्ये 1971चं पत्र सापडतं. त्याच्यामध्ये नानासाहेब पेशवे, हा 1771चं पत्र सापडतंय. त्यामध्ये नानासाहेब पेशव्यांना एक पत्र लिहिलेलं आहे हिंगण्यांनी की तुम्ही नाशिकला येताना महालक्ष्मी देवी उंब्रज याचे दर्शन करून यावे. हा एक पत्र आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरं पत्र जे आहे ते त्यांचा जमा खर्च आहे. हिंगणे दप्तरामध्ये ते सरदार होते म्हणून त्यांचा जमा खर्च त्यांनी प्रदर्शित केला होता. कुलकर्णी नामक इथं ग्राम जोशी होते, त्यांना 86 रुपये ह्या मंदिराच्या दुरुस्तीसाठी दिलेला उल्लेख या ठिकाणी दिसतो. त्यानंतरचं पत्र आहे ते नानासाहेबांना दिलेलं तेच पत्र आहे. आणि अजून एक पत्र आहे की हिंगण्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी हिंगणे सरदारांना पत्र लिहिलं होतं की तुम्ही आळंदीला गेला आहात, आळंदीवरून येताना उंब्रजसाठी दोन मूर्त्या घेऊन यावा, असा उल्लेख हिंगणे दप्तरामध्ये दिसून येतो. आणि हे दप्तर मी सांगितल्याप्रमाणे भारतीय इतिहास संशोधन यांनी छापलेलं आहे, प्रदर्शित केलेलं आहे, त्याच्यामुळं हा उल्लेख दिसतो. आता काय झालंय, पश्चिम महाराष्ट्रातला हा जो भाग आहे हा शेतकरी प्रामुख्याने इथं आढळतात, इथं काही विकास झालेला नाही. आत्ताच्या शतकामध्ये थोडाफार आता फरक झालेला आहे. आणि उंब्रजचा अजून एक इतिहास म्हणजे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जेव्हा ह्या येडगाव धरणाच्या उद्घाटनाला आले होते त्यावेळेस त्यांचं इथं आक्रोश झाला. हजारो एकर जमीन बागायती ही धरणामध्ये गेल्यामुळं त्यांच्या पूजेच्या ताटाला उधळलं गेलं आणि त्याचा म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा स्वभाव असा होता, ज्या ठिकाणी विरोध होईल त्या ठिकाणी ते संधान साधायचे, संवाद करायचे. त्या संवादार्थी असा इतिहास घडला की उंब्रज गावाच्या ह्या उद्रेकामुळे ह्या पुनर्वसनचा कायदा म्हणजे जमीन पुनर्वसनचा कायदा हा उंब्रजच्या उद्रेकामुळे झाला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यावेळेस आमच्याकडनं मुख्यमंत्र्यांचा अपमान झाला असेल, परंतु जो शेतकऱ्यांचा उद्रेक होता ते क्रांतिकारी निर्णय त्यावेळेस घ्यायला लागला. ही उंब्रजची आख्यायिका आहे. आणि ह्या देवीच्या बाबत सांगायचं म्हणलं तर नवरात्र महोत्सवामध्ये सप्ताह असतो, सप्ताहानंतर गावचा गोंधळ असतो. विशेष म्हणजे ही परंपरा आमची जी 400 वर्षापूर्वी चाललेली आहे जुन्या गावापासून, ती परंपरामध्ये नाटक ही परंपरा आमच्याकडे आहे. नाटकामध्ये सर्व कलाकार हे गावातलेच असतात. ह्या वर्षीसुद्धा 2 नाटक आहेत आणि ते नाटक अशीच परंपरा पुढे चालू राहील. आणि आमचं असं म्हणणं आहे की करवीर निवासी कोल्हापूरची जी महालक्ष्मी माता आहे त्या मातेप्रमाणे सरकारने आम्हाला उपपीठ हा दर्जा ह्या इतिहासाच्या नोंदीप्रमाणे जाहीर करावा आणि उंब्रज गावातल्या ह्या महालक्ष्मी मातेला सन्मानित करावं आणि शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे हा निर्णय घेण्यात यावा म्हणून या ठिकाणी आम्ही इथून पुढचे प्रयत्न करणार आहेत. मागच्या वर्षी आपल्याला सर्व लोकांच्या प्रयत्नामुळं आपल्याला क दर्जा प्राप्त झालेला आहे. क दर्जाच्या निधीबाबत आम्ही DPDCला पत्रव्यवहार केलेले आहेत. उंब्रज हे गाव तसं पुनर्वसित गाव आहे आणि पुनर्वसित गाव असल्यामुळे इथं बऱ्याचशा अडचणी आहेत. यात्रेसाठी आम्हाला जागा कमी पडते, ते बाकीच्या गोष्टी आहेत. इथं विकास व्हावा म्हणून आम्ही क दर्जाच्या निधीबाबत मोठ्या प्रमाणात मागणी करणार आहोत. आणि राहिले कार्यक्रमाचा विषय, सप्ताह होतात, आपण चांगले चांगले हरिभक्त परायणातील कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो आणि आमच्या लोकांचं विशेष कौतुक करावं. कीर्तनकारांचं मानधन हे ट्रस्टकडनं न जाता ज्यांनी कीर्तन सुचवले तोच व्यक्ती त्याचे मानधन, भाविक मानधन स्वतःहून देत आहेत. आणि नवीन परंपरा आपण यावर्षी चालू केलेली आहे की ह्या 9 दिवसामध्ये सकाळी पहाटेची आरती, संध्याकाळची आरती, या आरतीला आपण मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे आणि भाविकांनी सुचवलंय की जो आरतीचा मान घेईल त्याला काहीतरी मानधन ठेवा, म्हणून ही परंपरा आपण चालू केलेली आहे. आणि विशेष सांगायचं, कौतुक करायचं भाविकांचं तेवढं कमी की आपल्याकडे जवळजवळ 20 ते 25 असे आरती घेणारे भाविक तयार झालेले आहेत. आणि होम जो असतो, होमाचा आपला टायमिंग माझ्या मते 1 वाजून 30 मिनिटांनी दैत्य नैवेद्य जातो. माझ्या मते पश्चिम महाराष्ट्रामध्ये दैत्याला नैवेद्य जाणारं हे माझ्या मते उंब्रज असं ठराविकच याच्यामध्ये गाव येतं. आणि विशेष म्हणजे 3 मूर्त्या, महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी, या 3 मूर्त्या असलेल्या उंब्रजमध्ये हे मला.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.